विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. श्री काथार कंठहार समाज सेवा संघ, जळगाव यांचा उपक्रम. जळगाव, श्री काथार कंठहार समाज वाणी सेवा संघ, जळगाव यांच्या वतीने नागू गणू वाणी मंगल कार्यालय येथे दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर व उच्च शिक्षण मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने करण्यात आले. शिबिरात सचिव प्रा. डॉ. अमोल वाणी आणि प्रा. जे. आर. चौधरी यांनी विद्यार्थ्यांना विविध करिअरच्या संधी, शैक्षणिक पर्याय व योजनांबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. अध्यक्ष मनीष धर्मराज वाणी, उपाध्यक्ष राजेश सुभाष वाणी, निलेश पंडित, महिला अध्यक्ष श्रीमती वनिता बोरसे, नंदकुमार नांदेडकर, मुकुंद वाणी यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी गंगाबाई हरिशेठ वाणी एज्युकेशन ट्रस्टतर्फे सर्व विद्यार्थ्यांना पॅड, पेन व पाऊच देऊन गौरविण्यात आले. या उपक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांनी मोठा प्रतिसाद दिला. उपस्थितांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून कार्यक्रम यशस्वी ठरला.
हे करून घ्यावं लागणार आहे, कारण की फाउंडेशन हा प्रकार खरं म्हणजे वेगळा असतो आणि शाळेत जे केलं जातं हा प्रकार वेगळा असतो. त्याचा बॅलन्स साधणं खूप गरजेचं आहे. म्हणजे असं नको की मुलांना ते ओव्हरलोड होईल, बरोबर आहे? म्हणजे मुलांची आपल्याला डेव्हलपमेंट करायची आहे, मग ते करताना करा, पण शक्यतोवर माझं असं म्हणणं राहील की पाचवी चौथीपासून किंवा सहावीपासून करताना आठवीपासून करा, मुलं बरीचशी थोडीशी मॅच्युअर्ड होतात. आणि जर तुम्हाला ते पाचवी चौथीपासून करूनच घ्यायचं असेल तर मार्केटमध्ये भरपूर फाउंडेशनची पुस्तकं मिळतात, त्याचा जो वर्गात धडा झाला असेल तो धडा त्या फाउंडेशनच्या पुस्तकात उघडायचा, दोन चार गणितं करून बघण्याचा प्रयत्न करायचा. असं जरी केलं तरी चालतं, त्यांच्या डोक्याला चालना मिळाली पाहिजे एवढाच फक्त प्रश्न आहे. फक्त त्यांच्यावर दबाव निर्माण व्हायला नको. आहे सोयी मुलांसाठीच, पण सगळे मुलं पिकअप करू शकत नाही त्या वयांमध्ये. त्यामुळे.
गोष्टींचा मी एक करू शकतो किंवा मी सगळे करेल वगैरे अशा गोष्टीने डिप्रेशनमध्ये जाऊ नका, कारण की आयुष्यात पैशांपेक्षा सुद्धा समाधान महत्वाचं आहे. ज्या गोष्टीची मला आवड आहे, ज्या गोष्टीचं मला पॅशन आहे, ज्या गोष्टीसाठी मी माझं सगळं एवढं माझं दहावीपर्यंत मी या गोष्टी केलेल्या आहे, त्यामध्ये करिअर निवडा. तुम्ही नेहमी सॅटिस्फाईड राहाल, तुम्ही नेहमी आनंदी राहाल, तुम्ही जीवनाचा प्रत्येक क्षणाचा आनंद घ्याल. हा फार महत्वाचा विषय आहे, कारण की आपण बघतो त्याला खूप मार्क्स आहे, तो मेरिटमध्ये आहे, त्याला खूप चांगले कॉलेज मिळाले, तरी सुद्धा तो नेहमी डिप्रेस असतो. का? कारण त्याचं स्वप्न नव्हतंच ना ते, म्हणून.
तर हा तुमचा टर्निंग पॉईंट आहे. हा इलेवन म्हणजे टेन नंतरचा हा तुमचा टर्निंग पॉईंट आहे. तुम्ही आता जो निर्णय घ्याल हा तुमचं आयुष्य घडवणार आहे. तुम्ही आता जो विचार करणार आहे, तुम्ही आता ते क्षेत्र निवडणार आहे, ते फार महत्वाचं आहे. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये करिअर आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये अफाट संधी आहे.
अमोल सर, काय सांगाल, आज आपण मार्गदर्शन केलं होतं?
आज आमचं हे करिअर मार्गदर्शन शिबिर होतं. आपल्या आयुष्यात सर्वात मोठा टप्पा म्हणजे दहावी व त्यानंतर बारावी. याच्यामध्ये आपण काय करायचं, काय करायचं पण केव्हा आणि कसं करायचं, हा जो महत्त्वाचा विषय होता तो आम्ही आज कव्हर केला. आणि आम्ही आमच्यातर्फे दहावी व बारावीमध्ये कसे क्षेत्र निवडावे, किती प्रकारचे वेगवेगळे क्षेत्र आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारच्या परीक्षा असतात, कुठल्या एंट्रन्स असतात, कसे कॉलेजेसच्या एक्झाम्स असतात व कॉलेज निवडताना काय काळजी घेतली पाहिजे, पुढे त्यामध्ये करिअर कुठले आहे, कुठल्या संधी आपल्याला उपलब्ध आहे, या गोष्टी सगळ्या कव्हर केल्या मुला विद्यार्थ्यांसाठी. आणि विद्यार्थ्या व पालकांकडनं आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला व आम्ही आता दरवर्षी अशा प्रकारे त्यामध्ये नवीन नवीन ॲडिशनल करून असे प्रोग्राम घेत राहू.
मयूर भाऊ, काय सांगाल, आज कार्यक्रम घेण्यात आला?
कार्यक्रम जो घ्यायचा होता आपला, पहिल्यापासून मनात माझी कल्पना होती, कारण माझा मुलगा पहिला मोठा इंजिनियर आहे आणि मुलगी पण होती. तेव्हा मग घरात एकच प्रश्न पडायचा की दहावी आणि बारावीनंतर करायचं काय, तोच प्रश्न माझ्या डोक्यात होता. मी तेच म्हटलं, आपल्याला एवढा प्रश्न पडत होता, मग समाजासाठी पण प्रत्येक पालकांना हा प्रश्न पडतच असेल. म्हणून आम्ही असा विचार केला की दहावी आणि बारावी जे विद्यार्थी पास झालेले त्यांच्याकरता आपल्या आपल्या समाजाकरता एक सेमिनार घेण्यात यावा. ही पहिली कल्पना माझ्या डोक्यात आली आणि मी आमच्या कार्यकारिणीत बोलून दाखवली. बोला.
साधारण किती विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये आज सहभाग घेतला?
साधारण एक पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. पहिला आम्हाला असं वाटलं होतं, असा प्रतिसाद एकदम अतिशय उत्तम मिळाला. आम्ही एक पस्तीस विद्यार्थी धरून चालणार होते, पण ते विद्यार्थी संख्या करत करत आमची अठ्ठेचाळीस झाली आणि त्याच्यामध्ये आम्हाला गंगाबाई हरिशेठ वाणी फ एज्युकेशन फंड ट्रस्ट यांच्यातर्फे सुद्धा एक चांगला असं एक ट्रान्सपरंट पॅड, पाच पेनाचा एक सेट आणि पाऊच हे त्यांना देण्यात आलं आणि ते आम्ही प्रत्येक यांना देण्यात आलं. त्याच्या त्या पॅड आणि त्याच्याकरता आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि त्या ट्रस्टचे जे संचालक आहे, ते अध्यक्ष आहे नंदकुमार नांदेडकर, यांचेसुद्धा आम्ही आभारी आहोत समाजाच्या वतीने.
काथार कंठहार वाणी समाजसेवा संघाने हा जो दहावी बारावी नंतरचा मार्गदर्शन शिबिराचा कार्यक्रम घेतला, त्याला आम्ही गंगाबाई हरिशेठ वाणी एज्युकेशन ट्रस्ट फंडतर्फे शैक्षणिक कार्यक्रमासाठी मदत केलेली आहे. विद्यार्थ्यांना पॅड, पेन, बक्षीस दिलेले आहेत आणि हा सुंदर कार्यक्रम सतत होत राहो आणि आमचं सतत त्याला मार स सहकार्य लाभणार आहे, हे मी आज जाहीर करतो.